मी पिंगळे यांच्या घरच्या पाच दिवसांच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी उत्सवस्थळी येताच माझ्या विठ्ठल रखुमाई सोबत जे घडलं ते पाहून मी निशब्द झालो. तर मागच्या मिनी व्लॉग मध्ये इथली दुपारची गर्दी पाहून ऐन तिन्ही सांजेला तीन चक्र रथ आमच्या घरासमोर येताच हे दादा म्हणाले आणि माझ्या विठ्ठल रखुमाई सोबत मी निघालो पाच दिवसांच्या महालक्ष्मींचं दर्शन घ्यायला. इथे येताच माझ्या लघुचित्रफितीच्या चाहते असलेल्या ताई म्हणाल्या,
मग मी तुमच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेते.
हे ऐकून आनंद तर झालाच, पण आपले मिनी व्लॉग्स लोक किती काळजीपूर्वक ऐकून अनुकरण करतात यामुळे जबाबदारीही वाढली. तितक्यात दुपारची गर्दी अजूनही ओसरली नव्हती, पण रांगेत लागून दर्शन घेतल्यावर देव दिसतो आणि अतिशय महत्वाची व्यक्ती म्हणून दर्शन घेतल्यावर फक्त मूर्ती दिसते यावर ठाम विश्वास असल्याने रांगेत हळूहळू का होईना पुढे सरकत भेटल्या त्या मिनी व्लॉग्सच्या चाहत्यांना टिपत आत येताच लहानगी मंडळी देखावा बघण्यात रममाण होती, तर मोठी मंडळी नवसाला पावणाऱ्या महालक्ष्मींचं मोहक रूप बघत आपली इच्छा सांगण्यात. मग माझ्या विठ्ठल रखुमाई सोबत दर्शन घेऊन प्रसाद मिळतात. या दादांनी सांगितलं, सौ लीलावती वसंतराव पिंगळे यांना एकोणावीसशे चौऱ्याहत्तर मध्ये नवरात्रातील अश्विन शुद्ध अष्टमीच्या दिवशी स्त्री रूपात येऊन जो साक्षात्कार महालक्ष्मी आईने दिला त्या देवीच्या आज्ञेनुसारच या पाच दिवसांच्या महालक्ष्मी इथे दरवर्षी बसतात. बरं, या ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी नसून यातील एक विष्णुपत्नी लक्ष्मी आणि एक शिवपत्नी पार्वती आहेत, ज्यांचं दर्शन घ्यायला दूरवरून भाविक येतात आणि कृतकृत्य होतात. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा ह्या महालक्ष्मींना निरोप दिला असेल, पण व्हिडिओ सेव्ह करून पुढच्या वर्षी तुमच्या घरच्या गौरींना निरोप दिला की या पिंगळेंच्या महालक्ष्मींचं दर्शन घ्यायला नक्की या.